नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपले स्वागत आहे. या आधीचे भाग आपण अपलोड केले आहे आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. रात्र झाल्यामुळे थंडी वाढली होती. त्यात तिचं ऑफ शोल्डर गाऊन असल्यामुळे तिला थंडी वाजत होती. देवने त्याचा ब्लेझर काढून तिच्या गोऱ्या खांद्यावर हळूच घातले. त्याने आधीच गाडीमध्ये त्याचं सगळं सामान ठेवले होते. तिला गाडीत बसवून देव सिटीकडे निघाला. तिचं ब्लेझर खांद्यावरून खाली घसरत होतं. त्याची तिच्या गोऱ्या गोऱ्या खांद्यावर नजर जात होती. न राहवून त्याने ते एका हाताने व्यवस्थित केलं. त्याच्या थंड बोटांचा स्पर्श तिच्या खांद्याला होतच ती गडबडली. ते ते सॉरी, माझं लक्ष नव्हतं, मैथिली म्हणाली. No worries, it's all right, देव म्हणाला. किती वेळ लागेल? थोडा टाईम लगेगा, will reach soon, असं म्हणून देवनी सांगितलं. तेवढ्यात तिला सेजलचा कॉल आला. किती वेळ लागेल? 9:30 झालेत. लेट नाईट डिनर प्लॅन केला होता का तुम्ही? सेजलनं विचारलं. ती सेजलसोबत हळू आवाजात बोलत होती. त्याने अलगद तिचा नाजूक हात त्याच्या हातात घेतला. तिच्या बोटात त्याची बोटे गुंफवली. मग मी येईल एका तासात, ती देवकडे पाहून अडखळत म्हणाली. अगं काय झालं? मम्मा काय करत आहेस? त्यांनी काही केलं का? सेजल तिची मजा घेत होती. मी ठेवते, मैथिली म्हणाली. मैथिली फोन ठेवून त्याच्याकडे पाहिलं. त्याने तिला बघून स्माईल दिली आणि ड्रायव्हिंगकडे लक्ष केंद्रित केलं. थोड्या वेळाने ते क्वार्टरला पोहोचले. देवने तिचा हात आणखी सोडला नव्हता. माझा हात, मैथिली अवघडून हाताकडे पाहत बोलली. 5 minutes please, तो तिच्याकडे पाहून म्हणाला. त्याने तिच्याकडे पाहिलं म्हणून ती गडबडून इकडे तिकडे बघत होती. कोणी बघेल ना, मैथिली म्हणाली. It's 10 PM, no one is here. मैं तुम्हें तुम्हारे रूम तक ड्रॉप कर सकता हूँ. देव, नो नो, मी जाईल. माझा हा हात. मैथिली, देवने हळूच तिचा हात त्याच्या ओठाजवळ नेऊन त्यावर ओठ टेकवले. दिवस सुंदर होता. आल्याबद्दल thank you, देव म्हणाला. त्याने तिचा हातावर ओठ ठेवल्यामुळे तिच्या अंगावर शहारे आले. ती खाली पाहत होती. त्याला काहीच नाही म्हणाली. You can go, काळजी घे. तू जाऊ शकतेस. त्याने तिच्या साईडचं गेट उघडून दिलं. ती बाहेर निघाली आणि त्याच्याकडे पाहत होती. तिला त्याला thanks म्हणावं की नाही ते सुचत नव्हतं. शेवटी नेहमीसारखा चुकीचा निर्णय घेऊन ती त्याला thanks न म्हणताच गेली. तो ती आत गेल्यानंतर त्याच्या विलाच्या दिशेने निघाला. ती पळतच सेजलकडे आली. वाव, कसली सुंदर दिसतेस तू. आज त्यांनी कसं कंट्रोल केलं असेल बाबा, सेजल म्हणाली. काही पण काय बोलतेस, मैथिलीने आठ्या पाडत म्हटलं. आज काय काय झालं सांग ना. ह्या ड्रेसवरून तर मला वाटतं मस्त रोमँटिक डेट, ड्रिंक्स, किस आणि बरंच काही. ती बोलतच होती की मैथिलीला ठसका लागला. अगं वर बघ, हे घे पाणी, सेजल बॉटल देत म्हणाली. मला नको पाणी, मी जाते माझ्या रूममध्ये. तुझ्यासोबत राहून मला असाच ठसका लागणार.
मैथिली, अगं ऐक ना, मला सगळं सांगून तर जा, काय काय झालं ते. सेजलने तिचा मागून हात पकडत विचारले. नको, तू मला चिडवते. मैथिली, नाही चिडवणार. मैथिलीने तिला सगळं सांगितलं. How romantic, किती रोमॅन्टिक आहेत ते, सेजल म्हणाली. मैथिली तिच्याकडे विचित्र नजरेने बघत होती. अगं असं काय बघतेस, मी खरंच बोलते. तुझ्या जागी मी असते ना, मी त्याच्या प्रेमात आपटून फ्रॅक्चर पण झाले असते. पण तू तर अनरोमॅन्टिक आहेस. त्यांनी काय बघितलं काय माहिती तुझ्यात. सेजल. मैथिली तिच्याकडे डोळे बारीक करून रागाने बघत होती. हे असे मांजरीसारखे डोळे करून बघू नकोस, जरा पण भीत नाही तुला कोणी. मी तुला सांगते आणखी, तू तुझ्या बाजूने प्रयत्न कर, ते एका बाजूनेच ट्राय करत आहे. अशाने नसतं होत मैथिली, त्यांना पण कळू दे तुझ्या नजरेत त्यांचं इम्पॉर्टन्स. बाय the way, तुझ्या मम्मीचा कॉल आला होता, तुझा नंबर रिचेबल नव्हता म्हणून, सेजल म्हणाली. मग तू काय सांगितलंस तिला? मैथिलीने विचारले. मी बाहेर आले, थोड्या वेळाने घरी जाऊन तुला सांगेल करायला, असं सांगितलं सेजलने. मी उद्या कॉल करते, आत्ता मी झोपते, बॉडी पेन होत आहे, उद्या ऑफिस पण आहे यार. मैथिली बारीक तोंड करत म्हणाली. हो झोप तू, आणि उद्या उशीर करू नकोस. सेजल नाही म्हणत मैथिली तिच्या रूममध्ये निघून गेली आणि चेंज करून तिने बेडवर अंग टाकलं. आज दिवसभर जे झालं ते डोळ्यासमोरून जात होतं. त्याचा हँडसम चेहरा तिच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. एका कडेवरून दुसऱ्या कडेवर होत होती, पण तिला काही झोप येत नव्हती. ती हे मला काय होत आहे, मला झोप का येत नाही? मी दुपारी झोपले तरी मला झोप येते. त्याचा चेहरा का नेहमी नेहमी समोर येत आहे? नाही, मला झोपायला हवं, नाहीतर मला उद्या लेट होईल. तरीही तिला झोप येत नव्हती. काय यार, का आला हा माझ्या आयुष्यात? किती झजी चालू होत सगळं मस्तपैकी खायचं, ऑफिस करायचं, 10 तास झोपायचं. आता तर माझ्या फेवरेट झोपीने पण माझी सोबत सोडली. हे सगळं त्या देवमुळे होतंय, ती चिडून म्हणाली. कसं तरी कडा बदलत तिला 2 वाजता झोप लागली. सकाळी अलारामच्या आवाजाने तिला जाग आली. इच्छा नसताना ती उठून तयार झाली. डोळे लाल दिसत होते. सेजल तिच्याकडे तयार होऊन आली. काय ग, झोप नाही झाली का? तुम्ही दोघे सेजल रात्रभर गप्पा मारत होता का? मैथिली त्रासिक नजरेने तिच्याकडे बघितलं. क्या यही प्यार है, क्या यही प्यार है, सेजल तिच्याकडे बघून गाणं म्हणत होती. मैथिलीने चिडून तिच्याकडे बघितलं. I was just kidding. चल चल, आपल्याला लेट होतंय. ती चिडू नये म्हणून सेजल तिचा हात धरून तिला घेऊन गेली. ऑफिस बसने त्या ऑफिसला आल्या. दोघी त्याच्या डेस्कवर येऊन काम करू लागल्या. मैथिलीला झोप कंट्रोल होत नव्हती. ती जांभया देत देत काम करत होती. देव त्यांचं आवरून वेळेवर ऑफिस आला. आल्या आल्या त्याने त्याचे मॉर्निंग कॉल अटेंड केले. मंडे असल्याने तो फार बिझी होता. लंच ब्रेक झाल्यामुळे दोघी डायनिंग हॉलमध्ये आल्या. जेवण केल्यानंतर त्या दोघी कॉमन हॉलमध्ये आल्या. ती तिथेच बसून डुलक्या मारत होती. यार मला क्वार्टरला जायचंय, झोप कंट्रोल होत नाही, मैथिली म्हणाली.
काल तू म्हणाली तू थकली, तुला झोपायचंय, मग तुझी झोप कशी नाही झाली? तू झोपायचं सोडून काय करत बसलीस? सेजलने विचारलं. मला आधी थोडंसं झोपू दे, मग मी तुला सगळं सांगते, म्हणत मैथिलीने तिच्या खांद्यावर मान टेकवली. लंच ब्रेकमध्ये त्याला मैथिलीला बघण्याची इच्छा झाली म्हणून त्याने वरुण सोबत डायनिंग हॉलमध्ये जायचं ठरवलं. तो आणि वरुण डायनिंग हॉलमध्ये आले. त्याने सगळीकडे पाहिलं, त्याला मैथिली कुठेच दिसली नाही. क्या हुआ भाई, नहीं देख रहे हो? वरुण इधर उधर क्या देख रहे हो? कहीं भाभी जी तो? बट वो यही नहीं है यहाँ, देव म्हटला. उस दिन के जैसे कॉमन हॉल में होगी, बट तू वहाँ नहीं जा सकता. तू गया तो लोग सोचेंगे वीपी है फिर भी कॉमन हॉल आया. वरुण, उस दिन जिस टेबल पे बैठे थे वहाँ जाके देखते हैं. देव, प्यार प्यार ने तुझे क्या क्या बना दिया, तुझे क्या क्या करना पड़ रहा है, वरुण त्याला चिडवत म्हणाला. देवने त्याला एक लुक दिला. तुम्हारा दिन आएगा तब बताऊंगा. देव त्याला घेऊन कॉमन हॉल समोरच्या टेबलवर बसला. त्याला तिथे ती दिसली. ती सेजलच्या शोल्डरवर मान टाकून झोपली होती. त्याने तिला कॉल केला. फोन वाजला म्हणून तिने फोनकडे बघितलं. देवचं नाव बघून, आत्ता याने मला का कॉल केला असेल? फोन, मैथिली अगं कर आन्सर, काही काम असेल. सेजल केवळ माझ्या झोपीच्या याच्यामुळे बँड वाजला आणि आता परत मला हा कॉल करतोय. मी नाही करणार रिसीव्ह. मैथिली तिने फोन पाहून जाणून कॉल आन्सर केला नाही म्हणून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. Now what's wrong with her? Really she is unpredictable. Dev त्याने तिला टेक्स्ट केला, मी डायनिंग हॉलमध्ये आहे, मला माहीत आहे की तुम्ही कॉमन हॉलमध्ये आहात, माझ्या कॉलला आन्सर कर. देव. तिने मेसेज पाहिला. तिला वाटलं खरंच आला तर प्रॉब्लेम होईल म्हणून तिने स्वतःहून कॉल केला. हाय मैथिली, तू ठीक आहेस ना? तू निस्तेज का दिसत आहेस? क्वार्टरमध्ये जा आणि विश्रांती घे. देव, नाही ते कॉल मी उशिरा झोपले म्हणून झोप येत होती. मैथिली म्हणाली. विश्रांती घे, एक काम कर, अर्धा दिवस सुट्टी घे, माझा ड्रायव्हर तुला सोडेल. नको, I will manage, माझं काम बाकी आहे, मी वेळेवर जाईल. मैथिली म्हणाली. फाईन, फिर भी तुम्हें जाना हो तो you come call me, okay? Dev, yes, bye bye. का गं, तू तर म्हणत होती तुला क्वार्टरला जायचं आणि त्यांना नाही म्हणाली? सेजल, माझा प्लॅन बदलला, आता चल काम करू. तिने कसंबसं डुलक्या मारत मारत ऑफिसचं काम कंप्लीट केलं आणि सेजलसोबत बाहेर पार्किंग एरियामध्ये आली. यांची सगळी टीम तिथे होती. ते सगळी बसमध्ये बसून बस सुरू व्हायची वाट बघत होते. मैथिलीने तिच्या मम्मीला कॉल केला. चिनू, तुला तुझ्या मम्मीची आठवण येत नाही? मम्मी सॉरी, ते टायमिंगमुळे जमलं नाही.
8 दिवस झाले बोलून. काल तुझा फोन लागत नव्हता. सेजलला लावला तर ती बाहेर होती. मम्मी दोघी फोनवर बोलत होत्या. तेवढ्यात देव पार्किंग एरियामध्ये आला. तो त्याची कार घेऊन निघाला. पार्किंग एरियानंतर एक्झिट होतं. त्यांची बस एंट्री गेटजवळ होती. देवची कार त्यांच्या बसला पास करून हळूहळू बाहेर निघाली. Hey, look at this car, Monika म्हणाली. मोनिका सिनियर रिक्रुटर होती. तिच्यासोबत तिचे कलिग्स होते. त्यांनी पण त्याला बघितलं. He is Dev Subramaniam, right? Asma. देवचं नाव ऐकून मैथिली आणि सेजलचे कान टवकारले. मैथिलीने फोन ठेवून दिला. हळूच कान देऊन त्या मोनिका आणि तिच्या टीमच्या गॉसिप्स ऐकत होत्या. हो, आपली रिक्रुटमेंट डायरेक्टर मिस जेसिका त्याच्या मागे होती, पण त्याने तिला महत्त्व दिले नाही. त्यांचे आईवडीलही मित्र आहेत, तरीही त्याने तिचा प्रस्ताव नाकारला. मोनिका म्हणाली. I heard, मी असं ऐकलंय. बुधवारी ती आपल्या जर्मनी शाखेला भेट देईल. तिच्यासोबत आपली टीम मीटिंग ठरलेली आहे. मोनिका, वैसे ये बंदा हँडसम अँड रिच, कोई भी डेट करना चाहेगा उसे. रीना बोली. हाँ, बट है तो वो जैसा जेसिका भी हो बहुत सुंदर और रिच, उसके स्टेटस से भी मैच करती है. फिर भी जेसिका को भाव नहीं दिया. वो आएगी तब देखना कैसे उसके आगे पीछे रहती है. मोनिका. मैथिलीला त्याचं ऐकून कपाळावर आट्या पडल्या. सेजलने संधीचा फायदा घेतला. ती आणखी मैथिलीला इन्सिक्युअर फील करत म्हणाली, बघ, ते तुला भाव देतात तर तू त्यांना रिस्पॉन्स देत नाही. तिथे त्यांच्या मागे खूप जण आहेत, म्हणून म्हणते त्यांनी तुला विचारलं तर तू त्यांना एक चान्स दे, नाहीतर तुझ्या हातातून जाईल ते त्या जेसिकाकडे. मैथिली कपाळावर आट्या पाडून तिच्याकडे पाहत होती. बघ बाबा, तुझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून तुला चांगलंच सांगणार. सेजल, जाऊ दे, चांगला आहे, त्याला त्याच्या लेवलचं मिळेल आणि मला त्याच्यासोबत डेट करावी लागणार नाही. मैथिली. तिचं ऐकून सेजलने कपाळावर हात मारला. तुझं काहीच होऊ शकत नाही. मला वाटलं तू थोडाफार विचार केला असेल त्यांचा, पण नाही, पालत्या घड्यावर पाणी दिसत आहे. सेजल, तू त्याच्यासाठी मला बोलणार? मैथिली बारीक तोंड करत म्हणाली. तुला बोलून काही उपयोग आहे का? नाही ना? सेजल इरिटेट होऊन म्हणाली. मनातच, आत्ताच मला काहीतरी करावं लागेल. माझी नाही तर नाही, पण मी माझ्या बेस्ट फ्रेंडची सेटिंग लावूनच देईल. मनातच स्वतःची काहीतरी तिने ठरवलं. क्वार्टरवर पोहोचल्यानंतर मैथिली रूममध्ये आली. फ्रेश होऊन फोन चालत बसली. देवने तिला त्याचे स्काय डायव्हिंगचे फोटो पाठवले होते. दोघेही खूप छान दिसत होते. त्यात तिने त्याला घट्ट हग केलेला कँडिड फोटो पण होता हेलिकॉप्टरमधला. यार, काय मी पण काय वाटत असेन त्यांना? छी बाई, नको तिथं मी माती खाऊन येते. तेवढ्यात तिला मोनिकाच्या ग्रुपचे गॉसिप्स आठवले. तिने पटकन लॅपटॉप ओपन करून कंपनीचे होमपेज ओपन केले अन जेसिकाचं प्रोफाईल सर्च करू लागली. तिला जेसिकाचे प्रोफाईल दिसले. जेसिका खूप कॉन्फिडंट, स्टायलिश आणि सुंदर दिसत होती. तिने तिचा फोटो झूम करून पाहिलं. ती लॅपटॉपच्या बाजूला मोबाईलमधला त्याचा फोटो झूम करून दोघांना आजूबाजूला लावून बघत होती. खरंच यांची जोडी किती छान दिसते. आणखी त्यांचं स्टेटस पण सेम दिसतं. त्याला मी कसं काय आवडते?
आता तर जेसिका पण येणार तेव्हा परत त्याची आवड बदलेल का? मी तर जेसिकासमोर काहीच नाही. मनातच ती स्वतःची तुलना जेसिकासोबत करत होती. ती आता तर जेसिका पण येणार तेव्हा मग त्यांची आवड बदलेल का? मी तर जेसिकासमोर काहीच नाही. असं म्हणून तिला ओव्हरथिंकिंग करायची वाईट सवय होती. नेहमीप्रमाणेच आता पण डोक्याचा भुगा पाडत होती. तेवढ्यात तिला देवने कॉल केला. देवचं नाव पाहून तिचा फोन हातातून पडला. ती उचलायला गेली तर तो कट झाला. त्याने मेसेज ड्रॉप केला. तू झोपली असं वाटतंय, शुभरात्री, उद्या बोलू, देव म्हणाला. तिने वरूनच तो मेसेज पाहिला आणि डेटा बंद करून झोपी गेली. टक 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 हाय हिल्सचा आवाज येत होता. देव त्याच्या केबिनमध्ये काचेच्या विंडोतून बाहेर बघत होता. ती डोअर ओपन करून त्याच्या केबिनमध्ये आली. देवच्या मागे जाऊन तिने त्याच्या शोल्डरवर मागून हात ठेवला. देवने मागे वळून पाहिलं. तिने पटकन त्याला हग केलं. लगेचच त्याने तिला बाजूला केलं. मैथिली सोफ्यावर बसून बघत होती. ती सोफ्यावर बसलेल्या मैथिलीकडे हात दाखवून म्हणाली, या मुलीमुळे तू मला नाकारत आहेस. तिला एकदा बघ आणि मला बघ, आपली जोडी बघ कशी परफेक्ट दिसते. ती तर तुला सूट पण नाही करत, ना स्टेटसने ना लुक्सने. You deserve confidence woman like me, not a childish girl like her. ती मैथिलीकडे बोट दाखवत म्हणाली. मैथिली भीतीने थरथरत होती. ती जेसिका होती. आता तर जेसिकाच्या सोबत देव पण म्हणू लागला, you R right, ती खूप क्लमझी आहे. हिला साधं thanks आणि सॉरी पण म्हणता येत नाही. पडून जाण्यात तर मॅडम एक्सपर्ट. रनिंगमध्ये जर हिने पार्टिसिपेट केलं ना तर गोल्ड नक्कीच मिळवेल. देव तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. जेसिका पण तिला पाहून हसत होती. मैथिलीला खूप राग येत होता, पण ती नेहमीसारखी काहीच बोलली नाही, शांतच बसली होती. Oh little one got angry, Jessica तिला चिडवत म्हणाली. हे शांत बसण्यात पण हिला कोणीच मागे टाकू शकत नाही, देव परत म्हणाला. देव म्हणून म्हणते तुला मी डिझर्व करते, ही नाही. असं म्हणत ती त्याच्या ओठांवर ओठ टेकवणार तर मैथिलीला सोफ्यावरून उठून पळत देवकडे आली आणि मागून त्याच्या ओठांवर गच्च हात ठेवले आणि जेसिकाला म्हणाली, तुझे हे डार्क पेंट केलेले लिप्स ह्याच्या क्यूट पिंक लिप्सला लावून ते तू खराब नाही करू शकत. असं पण त्याने माझ्या लिप्सवर ठेवून आधीच ते केलेले आहे, तर तू आता तुझे लिप्स ठेवून परत ते नाही करू शकत. मी करणार, तो माझा आहे. जेसिका म्हणाली. नाही नाही, तो तुझा असला तरी मी तुला त्याचं काहीच नाही करू देणार, नाही नाही करू देणार, म्हणत ती देवला मागे ओढत होती आणि धब्बकन खाली पडण्याचा आवाज आला. मैथिली इकडे तिकडे बघत उठून बसली. ती क्वार्टरवरून खाली पडली.
पक्ष्याचा चिवचिवाट तिला ऐकू येत होता. सगळीकडे शांतता होती. ती इकडे तिकडे बघून जागेची ओळख करून घेत होती. हे तर माझं रूम आहे अन ते दोघे कुठे गेलेत? मी तर देवच्या ऑफिसमध्ये होते. ती उठून इकडे तिकडे बघत होती. सगळीकडे अंधार दिसत होता. तिने स्वतःला चिमटा काढला. आ, म्हणजे ते स्वप्न होतं? बरोबर आहे, हे असलं स्वप्नच असणार. तिने पटकन फोन घेतला आणि पहिला. सकाळचे 5 वाजले होते. मम्मी म्हणते सकाळचे स्वप्न खरे होतात. आणि हे खरं झालं तर? तो देव पण माझ्यावर हसत होता, म्हणजे ते दोघं मिळून माझ्यावर असेच हसतील? तो टाइम पास तर करत नसेल ना? ती वर बघून देवना म्हणते, देवा तू मला काही इंडिकेटर घ्यायचा प्रयत्न करत आहे का? परत ओव्हर थिंकिंग करत होती ती. जसं तसं असेल तर मला त्याच्यापासून दूर राहावं लागेल. आधीच जेसिकाचा फोटो बघून माझ्या भीतीने बीपी हाय होतो. तिला आमच्याबद्दल काही माहीत झालं तर ती मला सोडणार नाही. वरून माझ्या जॉबवर परिणाम होईल. या दोघांच्या मध्ये पडूनच मीच फसले. असं पण माझं आणि त्यांचं पुढे काहीच होऊ शकत नाही. बरं मी त्याच्यापासून दूर राहिलेलं. काल त्याने माझी झोप खराब केली. आज त्या दोघांनी माझी झोप खराब केली. स्वतःची जॉब सोडून हे दोघं माझ्या लाईफमध्ये झोपमोड करायचं पार्ट टाइम जॉब करत आहे. ती त्या दोघांच्या नावाने पोट मोडतच झोपी गेली. तिने 3 तासाने परत अलाराम वाजला. 8 वाजता उठून तिने सगळं आवरलं आणि सेजलकडे आली. 9:30ला. आज सूर्य कुठून उगवला? सेजल तिच्याकडे बघून आश्चर्याने म्हणाली. ते मी ठरवलं वेळेवर तुला लवकर उठून बोलवायला यावं. तू नेहमी माझ्याकडे येते ना म्हणून मला पण तुझ्याकडे यायचं होतं. मैथिली, ठीक आहे, आज झाली ना झोप? सेजल, हो मस्तच. मैथिली बळच हसत म्हणाली. सेजलने आवरलं आणि दोघी ऑफिस बसने ऑफिस आल्या. एंट्रीनंतर पार्किंग एरिया असल्यामुळे त्या सगळ्यांचं पार्किंग एरियासमोरून येणे जाणं असायचं. देवने त्याची कार पार्क केली. त्याला त्या दोघी पार्किंग एरियामध्ये दिसल्या. मैथिलीला पण तो दिसला. तिला सकाळचं स्वप्न आठवलं. ती गोंधळून तिने सेजलचा हात घट्ट पकडला आणि तिला म्हणाली, चल सेजू लवकर लवकर. मैथिली, अगं ते तुझ्याकडे बघत आहे, एक स्माईल तर दे. सेजल म्हणाली. तूच दे, मी जाते. म्हणत ती पळत पुढे गेली. ती खाली मान घालून पटपट चालत होती. मेन ऑफिस एंट्री गेटजवळ मोठ्या कुंड्या ठेवण्यासाठी लोखंडी स्टँड होतं. त्या स्टँडला पाय अडकवून जोरात खाली पडली. ती पडली म्हणून देव पळत आला आणि सेजल पण आली. त्याला येताना बघून ती तशीच उठून लंगडत लंगडत गेली. सेजलने डोक्यावर हात मारून घेतला मनातच, आता हिला काय झालं? देवला तर काहीच कळत नव्हतं. तो सेजलकडे पाहून, काय झालं हिला? ही अशी हट्टी मुलासारखी का वागते? I don't know, सकाळपासून वेगळंच वागते. मी बघते तिला बोलून. सेजल म्हणाली. प्लीज बघ आणि मला सांग. शुअर. सेजल तिच्या मागे गेली आणि ती त्यांच्या फ्लोअरवर लिफ्टने आली. त्यांच्या फ्लोअरच्या सोफ्यावर मैथिली पाय धरून बसली होती. डोळ्यात पाणी होतं. सेजल तिला पाहून ओरडली, तू पागल आहेस का? असं कोण बिहेव करतं मैथिली? पण ती काहीच बोलली नाही. सेजल खाली बसली आणि तिच्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले होते. Sorry, really sorry, me first aid घेऊन आलेच. सेजल गेली. सेजल फर्स्ट एड किट घेऊन आली. तिच्या पायाचं नख निघून त्यातून रक्त निघत होतं. किती लागलं बघ ते. नीट बघून चालायचं ना चिनू. असं कोण करतं? असं कोण वागतं? काय वाटतं असेल त्यांना? सेजल जखम साफ करत म्हणाली. तू नको बोलू माझ्याशी. तुला मला काय वाटतं या पेक्षा त्याला काय वाटतं याचं महत्त्व आहे. मैथिली म्हणाली. सॉरी. हे बघ, तू नको रडू. चल आपण क्वार्टरला परत जाऊ. सेजल मला कुठेच नाही जायचं म्हणत ती उठून लंगडत लंगडत निघून गेली. सेजलला तिला काय झालं ते कळत नव्हतं. ती तिच्या मागे गेली. मैथिलीने तिच्या डेस्कवर बसून लॉग इन केले. उद्या जेसिका येणार म्हणून त्यांना त्यांचे रिपोर्ट्स रेडी करायचे होते. सगळी टीम आज जोमाने काम करत होती. रिपोर्ट्स अपडेट करत होती. त्यांचा परफॉर्मन्स रिव्ह्यू होऊ शकत असं त्यांच्या ग्रुप हेडने सांगितलं होतं. म्हणून सगळे दिवसभर रिपोर्ट्सवर काम करत होते. लंचसाठी सेजल मैथिलीला घेऊन आली. तिचा पाय दुखत होता म्हणून सेजल तिला हळूहळू घेऊन आली. तू बस, मी तुझ्यासाठी जेवायला घेऊन येते. सेजल, नको, मी घेईल. मैथिली. सेजल तिचं न ऐकता एकटीच गेली अन दोन डिश घेऊन आली. मैथिलीने जेवण बघून नाक तोंड वाकडं केलं पण भूक तर लागली होती त्यामुळे ती खाऊ लागली. देव पण वरुणसोबत डायनिंग हॉलमध्ये आला. त्याने सर्वत्र नजर फिरवली. त्याला मैथिली हळूहळू जेवण करताना दिसली. चेहरा सुकलेला होता. तो VP असल्यामुळे एकतर तिथं तो आला की सगळे त्यालाच बघायचे. म्हणून तो मैथिलीकडे जाऊ शकत पण नव्हता. दोघींचं जेवण झालं तसं सेजल मैथिलीला हळूहळू लिफ्टच्या दिशेने घेऊन जात होती. मैथिलीला नीट चालता येत नव्हतं म्हणून त्याला तिची काळजी वाटली. त्याने देवला पाहिलं नव्हतं. देव त्यांच्या मागे गेला. लिफ्ट थांबल्यानंतर मैथिली आणि सेजल आत गेल्या. सेजलला समोरून देव येताना दिसला म्हणून ती बाहेर आली आणि तिने देवला आत जाऊ दिले. वरुण बाहेर होता. त्या दिवशी नंतर सेजल आज त्याला फर्स्ट टाइम बोलत होती. त्या दिवशी ड्रिंक केल्याने तिला तेवढं आठवत नव्हतं. हाय वरुण. हाय सेजल. ते दोघे तर गेले पण आणखी 20 मिनिट्सच आहे. Sejal, sorry, I don't understand, आप हिंदी में बोलो. वरुण, ओ, आप नॉर्थ साइड से? सेजल म्हणाली. येस. वरुण, आप कहाँ यहाँ कैसे? सेजल, बहुत लंबी स्टोरी है, चलो बताता हूँ. म्हणून तो तिला कॅम्पसमध्ये घेऊन गेला. इकडे देव आत आल्याने मैथिली गडबडली. तो बाहेर जाणार तर देवने तिला मागून पकडले आणि बटन प्रेस केले. लिफ्ट क्लोज झाली. ती त्याच्या हातून सुटण्याचा प्रयत्न करत होती पण त्याची पकड घट्ट होती. देव म्हणाला, काय झालं तुला? तू स्वतःला का दुखावलंस? मैथिली हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. तो तिला पार्किंग एरियामध्ये घेऊन आला. पार्किंग एरिया पाहून मैथिली त्याच्याकडे बघते आणि परत जाण्यासाठी वळते पण देवची तिच्या हातावर घट्ट पकड होती. दुपारची वेळ असल्यामुळे तिथे कोणी नव्हतं म्हणून त्याने तिला उचलून घेतले. काय करताय तुम्ही इथे? कोणी बघेल. मैथिली, सबकी फिक्र है तुम्हें सिवाय मेरी, यहाँ कोई नहीं है. नो वरीज. देव म्हणाला. मला रिपोर्ट्स अपडेट करायचंय, प्लीज मला जाऊ द्या. मैथिली म्हणाली.
देव काहीच बोलला नाही. तो तिला त्याच्या कारकडे घेऊन आला. डोअर ओपन करून तिला आत बसवले आणि डोअर लॉक केले आणि तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. मैथिली डोअर ओपन करायचा प्रयत्न करत होती. प्रयत्न करू नको, ते उघडणार नाही. तुम्ही मला कुठे घेऊन जात आहात? मैथिली म्हणाली. देव काहीच बोलला नाही. मी तुम्हाला बोलते? मैथिलीने विचारले. देव, तू पण असंच वागतेस, बरोबर ना? मैथिली त्याचं बोलणं ऐकून गप्प झाली. देवने मिस अहुजांना कॉल केला. मेडिकल इमर्जन्सी सांगून त्याने मीटिंग कॅन्सल करायला सांगितलं. 15 मिनिटांनी ते एका हॉस्पिटलसमोर होते. देव तिला उचलून आत घेऊन गेला. मी चालू शकते? सगळेजण बघत आहे. ते बाहेर सोफ्यावर बसले. तेवढ्यात एक नर्स आली. तिने त्यांना आत बोलावले. ती नाही म्हणत होती, पण देवने तिला इग्नोर केलं आणि डॉक्टरांच्या केबिनमध्ये घेऊन गेला. देव म्हणाला, डॉक्टर प्लीज यांना चेक करा, हिच्या पायाला जखम झाली आहे. त्याने तिला चेकअप करण्यासाठी बेडवर बसवले. डॉक्टर युलिया तिचा पाय चेक करत तिला, ही जखम लोखंडाच्या वस्तूला पाय लागून झाली आहे का? देव आठवत, हो, ते लोखंडी स्टँड होतं. ठीक आहे, मी तिला इंजेक्शन देते आणि गोळ्या देते. इंजेक्शनचं नाव ऐकून मैथिलीने बेडवर चुळबुळ करायला सुरुवात केली. मला नकोय प्लीज, मला भीती वाटते, ती देवकडे बघून म्हणाली. Nothing will happen, देव तिचा हात धरत म्हणाला. तिला कळलं देव तिचं ऐकणार नाही, म्हणून तिने त्याला जोरात धक्का दिला आणि एका पायावर लंगडत बाहेर जाऊ लागली. देव तिच्या मागे गेला आणि तिला मागून उचलले आणि तिला घेऊन सोफ्यावर बसला. डॉक्टरकडे इशारा करून, मला सोडा, मला नकोय, मैथिली म्हणाली. डॉक्टरने इंजेक्शन तयार केले आणि घेऊन आली. ती इंजेक्शन बघून देवच्या शोल्डरला चावली. तरीही देवने तिला सोडलं नाही. नाही, नको प्लीज, मी बाकी मेड्स घेते ना, प्लीज. सुटण्यासाठी तिची धडपड चालू होती. मैथिली, तुम्हें फिर से हर्ट होगा, ऐसे मत करो, देव म्हणाला. तरीसुद्धा ती झटपटत होती, म्हणून देवने तिला टाईट हग केलं आणि डॉक्टरला इशारा केला. डॉक्टरने तिला पटकन इंजेक्शन दिले. आधीच तिचा पाय खूप दुखत होता, त्यात तिला त्याच्यासोबत बोलायचं नव्हतं, पण तरीही तो तिला इथे घेऊन आला. तिला इंजेक्शनची लहानपणापासूनच भीती वाटायची, तरीही तिला त्याने इंजेक्शन घ्यायला सांगितले. आज तिच्या छोट्याशा लाईफमध्ये खूप काही झालं, म्हणून तिचे डोळ्यात पाणी जमा झाले. हे रिलॅक्स बच्चा, नथिंग हॅपन, तिच्या हातावर रब करत तो म्हणाला. त्याने तिला परत मिठीत घेतला. तिला शांत करत होता. तुझ्या पायाला लोखंडामुळे जखम झाली म्हणून तिने तुला इंजेक्शन दिले, नाहीतर विष पसरलं असतं, डॉक्टर युलिया त्याच्याकडे पाहून हसत म्हणाली. मी सुब्रमण्यम, तुमची बायको खूप गोड आहे. तो त्यांच्याकडे पाहून हसला. त्याने डॉक्टरांकडून सगळे मेड्स घेतले आणि तिला घेऊन क्वार्टर आला. तिला तिच्या रूममध्ये घेऊन आला आणि बेडवर बसवले. ती त्याच्यासोबत बोलत नव्हती, शांत बसली होती. त्याने तिला मेडिसिन दिले. तिने ते शांतपणे घेतले. मला माहीत आहे तुला काहीतरी त्रास देत आहे. मी ते शोधून काढेन. कृपया स्वतःची काळजी घे आणि त्या इंजेक्शनसाठी माफ कर, कपाळावर ओठ घेऊन तो म्हणाला. ती त्याच्याकडे बघत होती. माझी मीटिंग आहे, मला जावं लागेल. टेक केअर, म्हणून तो निघून गेला.